स्वच्छतेचा संदेश देणाऱ्या महानगरपालिका क्षेत्रीय कार्यालय परिसरातच दुर्गंधीचं साम्राज्य. Sun Maharashtra News, Nanded. Nanded Waghala महानगरपालिका घरोघरी जाऊन स्वच्छतेचा संदेश देऊन जागृती करीत आहे. शहरातील खाजगी रुग्णालयातील जाऊनही बाबत डॉक्टर व रुग्णालय व्यवस्थापक जागृती करत आहेत. बायोवेस्ट हे आजूबाजूला टाकल्यास त्यांच्यावर दंडात्मक कारवाई होत आहे. परंतु नांदेड वाघाळा महानगरपालिका क्षेत्रीय कार्यालय सिडको परिसरातील दवाखान्यातील निघाला बायोवेस्टेज हे परिसरात टाकून दुर्गंधी पसरताना दिसत आहे. सिडको क्षेत्रीय कार्यालय गोरगरीब सामान्य रुग्णांना उपचार मिळावा या उद्देशाने महानगरपालिकेच्या वतीने क्षेत्रीय कार्यालय क्रमांक 6 व दवाखान्याची निर्मिती करण्यात आली आहे. या ठिकाणी सिडको हडकोसह परिसरातील दररोज हजारो रुग्ण उपचार घेत आहेत. परंतु या दवाखान्यातील निघालेलं बायोवेस्ट हे मात्र दवाखाना व क्षेत्रीय कार्यालयाच्या परिसरात टाकल्यामुळे दुर्गंधी पसरून आजार पसरत आहे. त्याचबरोबर स्वच्छता कर्मचारी यांच्या हाताला दुखापत होऊनही अनेक गंभीर संसर्गजन्य रोग होण्याची भीतीही संभवत आहे. पाहूया special report, Sun Maharashtra News, Nanded.